धर्माबाद नगर परिषद येथील कंत्राटी कामगारांचे अडीच महिन्यांपासून पगार थकीत, कामगार कामबंद आंदोलन करणार. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद नगर परिषद येथील कंत्राटी कामगारांचे मागील अडीच महिन्याचे वेतन थकले आहे. कंत्राटी कामगारांना त्यांच्या कामाचे हक्काचे पैसे वेळेवर मिळत नसल्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे त्यांनी आता कामबंद आंदोलन करण्याचा तीव्र इशारा प्रशासनाला दिला आहे. गेल्या दहा वर्षापासून कंत्राटी पद्धतीने कामगार काम करीत आहेत. मागील अडीच महिन्यापासून पेमेंट देण्यात आले नाही, त्यामुळे आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आजपर्यंत आम्हाला दर महिन्याला पेमेंट दिल्या जात होत्या, परंतु संबंधित कंत्राटदार हे मागील अडीच महिन्यांपासून आमचे पगार देण्यास टाळाटाळ करीत आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबाची उपजीविका भागवणे कठीण होत आहे. येत्या सहा दिवसात आमचे मागील अडीच महिन्यांपासून थकीत असलेले पगार किमान वेतननुसार न मिळाल्यास लवकरच काम बंद आंदोलन करण्यात येईल. होणाऱ्या परिणामास नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील, अशी क- तक्रार कंत्राटी कामगार यांनी मुख्याधिकारी यांना दिली आहे.